भगवान शिवशंकरांनी निर्माण केलेली काशी नगरी भगवान शिवशंकराची सगळ्यात लाडकी काशी नगरी आणि याच काशी नगरीचं आज आपण रहस्य जाणणार आहोत. त्या ठिकाणचं काशी विश्वनाथाचं जे मंदिर आहे त्या मंदिराची अनेक रहस्य आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. काशी विश्वनाथ मंदिराचा इतिहास, धार्मिक मान्यता काय आहे आणि बांधवांनो, काशी विश्वेश्वराचं जे शिवलिंग आहे मंदिरातलं, हे जे शिवलिंग आहे ते दक्षिण दिशेला झुकलं आहे. महापापी औरंगजेबानं हे काशी विश्वनाथाचं मंदिर तीन वेळा जवळजवळ पाडलं तरी सुद्धा बांधवांनो हे मंदिर परत बांधलं. बघ, काशी विश्वनाथ मंदिराच्या त्या ठिकाणचं धन्वंतरी आणि लोणार कुंडाचं रहस्य जाणणार आहोत आपण. उत्तर काशीमधला जो त्रिशूल आहे या त्रिशूलाचं रहस्य सुद्धा जाणणार आहोत. तर बांधवांनो, काशी विश्वेश्वराची जी ज्योत आहे मंदिरातली ती बांधवांनो ज्योत हजारो वर्ष तेवत आहे. तिला कुणीही तेल त्या ठिकाणी ज्योतीला टाकत नाही, तरी सुद्धा ज्योत त्या ठिकाणी आजही तशी भगवान शिवशंकराच्या कृपेनं. या सगळ्या गोष्टींचं रहस्य पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. कारण बांधवांनो, काशी हा शब्द जरी कानावरती पडला तर आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. बांधवांनो, मुक्ती डोळ्यासमोर उभे राहते, कारण काशीमध्ये गेल्यानंतर मुक्ती मिळते. चौऱ्याऐंशी लाख योनीमधून परत माणसाचा जन्म मिळतो. म्हणजे बांधवांनो, हा फेराच करावा लागत नाही काशीमध्ये गेल्यानंतर. त्याचं सुद्धा रहस्य जाणणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर ओम नमः शिवाय अशी एक कमेंट आम्हाला जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, संपूर्ण विश्वामध्ये काशीला प्राचीन नगरी म्हटले, कारण हे विश्व निर्माण होताना बांधवांनो जो प्रकाश पडला पहिला सूर्यप्रकाश, तो पहिला सूर्यप्रकाश काशीवरती पडलाय असंही त्या ठिकाणी मानलं जातं बांधवांनो. आणि म्हणूनच बांधवांनो, Mahadev महादेवांची ही नगरी काशी बघा आवडते. या ठिकाणचे घाट, गंगेची आरती पाहण्यासाठी प्रत्येकाची इच्छा असते बघा मनामध्ये की एकदा तरी काशीला जावं असं प्रत्येकाला वाटतं. तर बांधवांनो, वाराणसीमध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी बाबा विश्वनाथ हे शिवलिंग चमत्कारिक शिवलिंग आहे बघा, बारा ज्योतिर्लिंगापैकी. तर बांधवांनो, भगवान शिवशंकर स्वतः काशीचं रक्षण करतात. प्रत्यक्षात भगवान शिवशंकर या काशीमध्ये राहिलेले आहेत लग्नाच्या आधी, म्हणून तर भगवान शिवशंकराची नगरी म्हटलं जातं काशी. काशी धर्म संस्कृतीची नगरी म्हटलं जातं. हिंदू धर्मामध्ये अंतिम संस्कारासाठी सगळ्यात पवित्र जागा ही काशीची. तर बांधवांनो, काशीची नगरी जी आहे ना ती भगवान शिवशंकराच्या त्रिशूलावरती वसली. धार्मिक मान्यतानुसार भगवान शिवशंकराचा विवाह पार्वती मातेबरोबर ज्यावेळेला झाला नव्हता त्यावेळी भगवान शिवशंकर कैलास पर्वतावरती राहत होते आणि विवाह झाल्यानंतर बांधवांनो पहिल्यांदा भगवान शिवशंकर काशीला आले आणि त्याच वेळेपासून महादेवांची काशी नगरी म्हटलं जाऊ लागलं. बाबा विश्वनाथाचं दर्शन जर घेतलं ना मनापासून, दुःख दारिद्र्य पाप सगळं नष्ट होतं.
या ठिकाणी आल्यानंतर बांधवांनो भक्ताच्या मनोकामना पूर्ण होतात. या ठिकाणी गंगेमध्ये जर आंघोळ केली ते सगळी पाप धुवून जातात. काशी विश्वनाथाचं जे मंदिर आहे या परिसरामध्ये काशी विश्वविद्यालय सुद्धा आहे. देशातून विदेशातून लाखो भक्त त्या ठिकाणी येतात. त्या ठिकाणचा रुद्राभिषेक दर्शन महत्वाचं मानलं जातं. पापातून मुक्ती होते, मोक्ष प्राप्ती होते. तर बांधवांनो, या ठिकाणी काशी विश्वनाथाच्या मंदिराचं रहस्य आपण पाहणार आहोत. हे रहस्य ऐकल्यानंतर मन अगदी मन भरून येईल आपलं बघा, मंत्रमुग्ध होऊन जाईल मन. असं हे इतकी रहस्य आहेत त्याची. आजही त्या ठिकाणी भगवान शिवशंकर आहेत आज सुद्धा. तर बांधवांनो, याचं पहिलं रहस्य काशी विश्वनाथाचं त्या ठिकाणचं जे शिवलिंग आहे ते स्वयंभू आहे. कुणीही केलेलं शिवलिंग तयार नाही बघा, प्राकृतिक रूपानं प्रकट झालेलं शिवलिंग आहे, मानव निर्मित नाही. तर त्याचं रहस्य बांधवांनो, हे शिवलिंग स्वतः वेळेनुसार त्या शिवलिंगाचा आकार बदली होतो. हे पहिलं त्याचं रहस्य. तर बांधवांनो, दुसरं रहस्य आहे बांधवांनो त्या ठिकाणचा गुप्त दरवाजा. या मंदिरामध्ये गर्भगृहात गुप्त दरवाजा आहे आणि हा दरवाजा खोलण्याची अनुमती कुणालाही नाही. तर बांधवांनो, याचं रहस्य आज सुद्धा रहस्यच आहे. काही लोकांचं मत आहे की हा जो दरवाजा आहे, याचा गुप्त सुरुंग या ठिकाणचा, तो गंगा नदीजवळ जातो. तिसरं रहस्य आहे बांधवांनो काशीचं की काशीला मुक्तीचा दरवाजा मानला जातो, मुक्तीचं द्वार. काशी विश्वनाथाचं दर्शन जर मनापासून घेतलं तर त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो, याची मान्यता आहे त्या ठिकाणी बघा. कारण बांधवांनो, मृत्यूच्या समयी भगवान शिव स्वतः येतात आणि मृत व्यक्तीच्या कानामध्ये राम बोलतात आणि त्यामुळे बांधवांनो आत्म्याला मुक्ती मिळते. त्यामुळे ही काशीची जागा मोक्ष प्राप्तीसाठी महत्वाची मानली जाते. कारण बांधवांनो, संपूर्ण जीव जंतूंना निर्माण करणारे भगवान शिवशंकर आहेत आणि त्यांचा शेवट सुद्धा त्यांच्याच हातात आहे. चौथं बांधवांनो जे रहस्य आहे काशीचं, गंगा आणि शिवसंबंध. तर बांधवांनो, काशी ही भगवान शिवशंकराची नगरी. बांधवांनो, या ठिकाणी गंगा उत्तर दिशेला वाहते असं दृश्य कुठंच नाही. हे भगवान शिवशंकराच्या उपस्थितीचं त्या ठिकाणचं प्रतीक आहे. काशीमध्ये गंगा उत्तर वाहिनी एक रहस्य आहे. त्याची पौराणिक मान्यता आहे की गंगा नदी वाहत असताना ठराविक अंतर पुढे गेली आणि गेल्यानंतर गंगेच्या मनात आलं, मनात एक इच्छा उत्पन्न झाली की स्वतःला पाहण्याची. आणि त्याच वेळी बांधवांनो, वाराणसीमध्ये उत्तर दिशेला गंगेने पाहिलं स्वतःकडं आणि नंतर बांधवांनो पुढे समुद्राच्या दिशेने वाहत गेली. तर गंगा फक्त बनारसमध्येच उत्तर दिशेला वाहते. बांधवांनो, पाचवं रहस्य, संपूर्ण काशी शहर आणि विश्वनाथाचं मंदिर हे विश्वेश्वराचं मुघल शासकांनी बांधवांनो तीन वेळा उद्ध्वस्त केली आपली काशी आणि काशी विश्वेश्वराचं मंदिर या हैवानांनी पाडलं. परंतु प्रत्येक वेळा बांधवांनो हे परत मंदिर बांधलं जसंच्या तसं. सोळाशे एकोणसत्तर मध्ये औरंगजेबानं हे मंदिर उद्ध्वस्त केलं आणि हे संपूर्ण मंदिर पाडून त्या ठिकाणी ज्ञानवापी मस्जिद त्या ठिकाणी बनवली या राक्षसानं. आणि पुढे नंतर बांधवांनो अठराशे पस्तीस ला महाराजा रणजित सिंह यानं बावीस मन सोन्यानं हे मंदिर परत बनवलं. एक हजार किलो सोनं या ठिकाणी भेट दिलं, म्हणून त्याला सुवर्ण मंदिर म्हटलं जावं लागलं. तर बांधवांनो काशी विश्वेश्वराच्या मंदिराला तीन शिखर आहेत, म्हणजे तीन शिखर घुमट आहेत, पूर्ण सोन्याने बनवलीत. महाराणा रणजित सिंगने बांधवांनो एक टन सोनं या मंदिराला दान दिलं. आणि बांधवांनो याच्या अगोदर सतराशे ऐंशीचा काळ छत्रपती शिवरायांच्या विचारानं प्रेरित होऊन महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी पाहिलं की विश्वेश्वराचं मंदिर पाडलंय, तर बांधवांनो हे पाडलेलं मंदिर बांधावं कसं? तर बांधवांनो महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी अनेक पंडितांना बोलवून ग्रंथांचा अभ्यास करून हे मंदिर होतं कसं, जसंच्या तसं परत मंदिर बांधलं. बांधवांनो सतराशे ऐंशीचा काळ, अनेक त्या ठिकाणी गाठांची बांधकामं अगदी कोरीव दगडात महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी केली. इतिहास साक्ष आहे बांधवांनो, जसंच्या तसं मंदिर बांधलं परत. तेव्हापासून बांधवांनो एकोणीसशे त्र्याऐंशी पासून आतापर्यंत उत्तर प्रदेश सरकार या ठिकाणचा कारोबार पाहत आहे. सहावं बांधवांनो काशीचं रहस्य म्हणजे काशीला अमरता म्हटलं जातं, अमरत्व प्राप्त आहे काशीला. त्याचं कारण बांधवांनो काशीमध्ये कितीही प्रलय आला, कितीही नैसर्गिक संकट आलं तरी काशी नष्ट होणार नाही, कारण काशीवरती भगवान शिवशंकराची कृपा आहे, त्यामुळं काशीला अमरत्वाचं वरदान आहे. तर बांधवांनो सातवं रहस्य काशीमधील विहिरीचं रहस्य. काशी विश्वेश्वराच्या मंदिराजवळ बांधवांनो ज्ञानवापी विहीर जी आहे या विहिरीचं रहस्य. कारण बांधवांनो औरंगजेबानं ज्यावेळेला मंदिर उद्ध्वस्त केलं त्यावेळेला शिवलिंग वाचवण्यासाठी ज्ञानवापी विहिरीमध्ये हे शिवलिंग ठेवलं होतं. आणि आज सुद्धा बांधवांनो या विहिरीचं जे पाणी हे पवित्र मानलं जातं. काशीमध्ये असणारी धन्वंतरी विहीर बांधवांनो ही विहीर मृत्युंजय महादेव मंदिराजवळ आहे. या विहिरीचं पाणी पंचेचाळीस दिवस जर पिलं रेग्युलर दररोज तर सर्व आजार ठीक होतात. याचं रहस्य बांधवांनो या धन्वंतरी जी विहीर आहे याच्यामध्ये वैद्य धन्वंतरीनं या विहिरीमध्ये कित्येक वर्ष तप केलं होतं, त्यामुळे या विहिरीला वरदान मिळाले की या पाण्याने सगळे आजार बरे होत. बांधवांनो या ठिकाणचं पाणी जे आहे ना, आठ घाटावरच्या पाण्याची जी चव आहे या पाण्यामध्ये. आठवं रहस्य बांधवांनो त्या ठिकाणचं काशी विश्वेश्वराची जी आरती आहे बांधवांनो, ही आरती पाच वेळा होते. आपण अनेक ठिकाणी मंदिरामध्ये पाहतो दोनच आरती असतात, परंतु या ठिकाणी पाच आरती असतात. सकाळची मंदिरात जी आरती असती तिला मंगल आरती म्हणतात आणि मंगल आरतीनंतर बांधवांनो भक्तासाठी दरवाजा उघडला. दुपारी भोग आरती असते आणि परत संध्याकाळी भोग आरती असते आणि नंतर रात्री बांधवांनो शृंगार आरती असते आणि नंतर शयन आरती. अशा प्रकारे पाच आरती असतात. आणि बांधवांनो या ठिकाणचं अजून रहस्य असं म्हणजे आरतीचं आहे की आरतीला जे ब्राह्मण असतात ते बांधवांनो वेगवेगळे गोत्र असणारे ब्राह्मण या ठिकाणी असतात. सातशे पन्नास वर्षाची परंपरा आहे. ब्राह्मण त्या ठिकाणी डोली घेऊन येतात, वेगवेगळ्या रस्त्याने येतात आणि वेगवेगळे गोत्र असलेले ब्राह्मण असतात. या आरतीच्या दर्शनाचं विशेष महत्व आहे. मोक्ष प्राप्ती मिळते. ह्या आरतीला जर आपण हजर राहिलो, काशी विश्वेश्वराचं दर्शन मनापासून घेतलं तर मोक्ष प्राप्ती निश्चित मिळते. बांधवांनो नववं रहस्य त्या ठिकाणी काशीचा कोतवाल काळभैरवनाथाला म्हटलं जातं. कारण काळभैरवनाथ म्हणजे भगवान शिवशंकराचा अवतार आहे. आपण पाहतो ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जेवढी बी शिवमंदिर आहेत, आदिमाया शक्तीची मंदिर आहेत, त्या ठिकाणी बांधवांनो काळभैरवनाथ असतात रक्षणासाठी. म्हणूनच बांधवांनो आपण काशी विश्वेश्वराचं दर्शन घ्यायला जर तुम्ही काशीला गेला तर बांधवांनो काळभैरवाचं दर्शन घ्यावंच लागतं, तरच आपली यात्रा पुरी होते आणि मनोकामना पुरी होते. बांधवांनो हा शब्द भगवान शिवशंकरांनी स्वतः दिलाय. त्यामुळे आपण कुठल्याही मंदिरात गेला आदिमाया शक्तीच्या महाराष्ट्रात देशात तर बांधवांनो त्या ठिकाणी असणाऱ्या काळभैरवाचं दर्शन नक्की घ्या, तरच आपली यात्रा पुरी होणार. तर बांधवांनो काशीमध्ये एकदा औरंगजेबानं काळभैरवनाथाचं मंदिर तोडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी एक अशी घटना घडली की बांधवांनो कुत्री आली पळत, भरपूर कुत्री एकत्र झाली, पळत आली आणि औरंगजेबाच्या सैन्याला डायरेक्ट चावायला चालू केलं. सुरुवात सैन्याला चावल्यानंतर औरंगजेबाचं सैन्यच पिसाळल्यासारखं झालं आणि ते एकमेकांनाच मारू लागलं. हे सगळं दृश्य पाहून त्या ठिकाणी अक्षरशः औरंगजेब सैन्याला घेऊन आपल्या निघून गेलता. असं बांधवांनो त्या ठिकाणचं रहस्य काळभैरवनाथ मंदिराचं. काशीमधलं दहावं रहस्य म्हणजे बांधवांनो माता अन्नपूर्णा मंदिर काशीमधले, त्याचं रहस्य. तर बांधवांनो एकदा दुष्काळ पडला होता काशीमध्ये, लोकांना अन्न सुद्धा मिळत नव्हतं, एवढी भयान परिस्थिती त्या ठिकाणी झाली, अन्नच कुठं नाही, दुष्काळ पडला. आणि त्यावेळी भगवान शिवशंकरांनी आपल्या भक्तासाठी अन्नपूर्णा मातेकडे भिक्षा मागितली होती. त्यावेळी बांधवांनो अन्नपूर्णा मातेनं भगवान शिवशंकराला वचन दिलं की आजपासून काशीमध्ये कोणी उपाशी राहणार नाही. म्हणून आजही बांधवांनो काशीमध्ये कुणी जाऊ द्या कधी उपाशी राहत नाही. बांधवांनो अकरावं रहस्य काशी तांत्रिक सिद्धी. तांत्रिक सिद्धीसाठी अनेक त्या ठिकाणी तंत्र साधना करणारे साधू त्या ठिकाणी येतात. कारण बांधवांनो विश्वनाथाचं जे मंदिर आहे त्याला चार द्वार आहेत, शांतीद्वार, कलाद्वार, प्रतिष्ठाद्वार आणि निवृत्तीद्वार.
हे चारही दरवाजे आहेत बांधवांनो, तंत्रविद्येमध्ये याचं वर्णन मिळतं, त्यामुळे त्या ठिकाणी तांत्रिक शिकण्यासाठी येतात. संपूर्ण दुनियामधलं एकमेव स्थान आहे बघा, असं स्थान आहे विश्वेश्वराचं की या ठिकाणी दोन्ही शक्ती आहे बघा, शिवशक्ती आणि माता पार्वती शक्ती ही दोन्ही एकत्र आहेत बघा, असं कुठं नाही. म्हणून बांधवांनो काशी विश्वेश्वराचं दर्शन जर या ठिकाणी घेतलं तर सगळ्या इच्छांची पूर्तता होते, मोक्ष प्राप्ती होते. तर बांधवांनो बारावं रहस्य काशीचं, कारण काशीमध्ये बांधवांनो पाताळातील पाणी आहे त्याचं रहस्य म्हणजे लोणार कुंड. बांधवांनो या लोणार कुंडामध्ये पाताळातून पाणी खालून येत आणि या सूर्यकुंडामध्ये आंघोळ जर केली तर संतान प्राप्ती होते. बांधवांनो ह्या सगळ्या गोष्टी आपल्या स्वतःवरती असतात, कारण जेवढा दृढ विश्वास तेवढी फलप्राप्ती निश्चित, कारण थोडी शंका आली तर आपल्या फलप्राप्ती तशी होणार नाही. आता तेरावं रहस्य काशीमधलं बांधवांनो शनिदेवाचं मंदिर, कारण काशीमध्ये जर यायचं म्हणलं तर बांधवांनो काशी विश्वेश्वराची परवानगी लागत्या. एकदा शनिदेव काशीमध्ये यायचं ठरवलं होतं, पण तो शनिदेवाला सुद्धा बांधवांनो सात वर्ष आत जाता आलं नाही, कारण भगवान शिवशंकराची त्या ठिकाणी परवानगी नव्हती. साडेसात वर्ष शनिदेवाला वाट पाहावी लागली होती. बांधवांनो चौदावं रहस्य काशी विश्वेश्वराच्या मंदिरात, कारण बांधवांनो अखंड विश्वाला पडलेलं कोड आहे हे. कारण काशी विश्वेश्वराच्या जे मंदिर आहे त्या गर्भगृहामध्ये अखंड तेज राहणारी ज्योत आहे बघा. ही ज्योत जी आहे त्याला कुणीही तेल वगैरे काय घालत नाही, तशीच ज्योत असते बघा, कायमची कायमची तेवत ज्योत आहे. आणि हा चमत्कार म्हणजे बांधवांनो भगवान शिवशंकर स्वतः त्या ठिकाणी आहेत. हा चमत्कार. तर बांधवांनो अशा प्रकारे काशी विश्वेश्वराच्या मंदिरातील रहस्य, काशीची रहस्य आजही आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळतात. भगवान शिवशंकराची नगरी म्हणून बघा प्रत्येक माणसाला वाटतं की जीवनामध्ये एकदा तरी काशीला जावं असं नक्की वाटतं बघा. त्याचं कारण भगवान शिवशंकर. म्हणून जीवनामध्ये एकदा तरी काशीला जावं आणि काशी विश्वेश्वराचं दर्शन घ्यावं, नक्की जा. आणि चौऱ्याऐंशी लाख योनीमधून बांधवांनो माणसाचा जन्म मिळतो. हा सगळी सायकल आहे, हा फेरा चुकवण्यासाठी काशीला जावं. सुंदर अशी माहिती आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय भारत.